मी मागाली मला म्हणा नव्हतात का पैसे गुतवायचे तर?
हा, गुतवायचेत ना मग, आता घरात तरी कवर ठेवणार आपण.
हा, असं वायाला जाण्यापेक्षा रोजचं तुमच्या असं खर्च नाही जातात म्हणत होता.
हा. हा.
मला काय झालं, आमचं ते साहेब होतं, ती म्हणले की बाबा आमच्याकडे असं अशी स्कीम आहे बाबा की तुम्ही आज पैसे
हम्म.
मी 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 सांगतो मॅम, काय आहे, आमची जी कंपनी
ठेवलं ना.
हा.
सिस्पे, तर ती 5 रुपये टक्क्याच्या वरती 10पर्यंत आम्ही तुम्हाला त्याच्यावरती पैसे देतो तुम्हाला.
हा हा.
म्हणजे समजा 1 लाख गुंतवले तर दर महिन्याला तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये तुमच्या अकाउंटला फिक्स येणार.
फिक्स येणार मग तर चांगलं आहे.
हा, मग
मी सुद्धा 6 महिने झालं गुंतवले त्यात पैसे.
हा का?
इथं बऱ्याच जणांनी
मला जवळ 8,000 रुपये महिन्याला येतात आता.
अरे बाप, मग तर चांगलं आहे.
आता हे तुमच्याच गावातली लिस्ट आहे माझ्याकडं काही.
हा.
हे तुकाराम लोंढे, हे हर्षल धांडे, हे नितीन आसवर, हे सोमनाथ भगत, हे सगळ्यांचे पैसे देत.
अरे बापरे. हा हा. हे सगळ्यांनी गुतवले? मग तर चांगलं आहे.
मग फक्त ठराविक अमाऊंट, फिक्स अमाऊंट नाही, तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे अमाऊंट तुम्ही गुंतवू शकता.
हा,
हम्म.
त्यानुसार तुम्हाला 8 ते 10% रिटर्न भेटेल.
चांगलं आहे मग, गुंतवते आहे या माझ्याकडे पैसे.
आणि तुम्ही अजून 2-3 होते ना म्हणले, बघा बरं त्यांना बोलवा
हा, नाही आहेत ना.
बघा त्यांना
बरं.
ते आहेत.
बोला फोन करून त्यांना.
मग आता ते जरा जास्त चौकशी करतात, तसं काही टेन्शन घेण्या.
हा, ती काय असेल ते त्यांच्या पुढे आपले स्कीम
हा
हा.
मांडू, ती त्यांचं कशा पद्धतीने मांडायचे ते ते ठरवतील.
बोलू का मग त्यांना?
हा, बोलवा त्यांना. तुम्ही जेवढे जेवढे असताना सोमनाथ सर आणि तुम्ही बोलून घ्या, मी त्यांना स्कीम सांगतो
हा. बरं बरं, म्हणजे कसं सगळ्याला सांगितलं तर व्यवस्थित राहील.
हा, एकत्र सांगितलं म्हणजे काय
समोर. हा,
हा. टेन्शन हा.
त्यांना बी टेन्शन नाही काय, मग तुम्हाला बी नाही काय.
बरं, मी येते त्यांना घेऊन मग.
हो हो.
या लवकर तुम्ही.
कसं आहे सोमनाथ सर, तुमच्या अंडर जेवढे तुमच्या गावातले मंडळी तेवढे इकडे जॉईन झाले तर त्यातलं बी कमिशन तुम्हाला काय येत जाईल थोडंसं.
त्याच्यामुळे तर म्हणलं ना मग आता आता ही तर 8,000 येतातच.
हा,
हा, म्हणलं आणि थोडं ह्यांना दोघे तिघे जण आणखी जॉईन केलं की माझा बी फायदा होणार नाही.
एखाद्याकडे रक्कम जास्त असते, एखाद्याकडे सोनं येते, त्यांच्या बँकेत जर 1-1.5 रुपये टक्का भेटत असेल तर काय.
चला बरं, हे सर आलेले.
तुमची बँक काय घेऊन देईन तुम्हाला आले.
हे आणलं सर, यांना पण करायचं. यांना जरासं हो, शेजारच्या आहेत आमच्या, त्यांना जरा समजून सांगा, मलाही व्यवस्थित सांगता नाही यायचं.
गावातीलच आहेत का? ह्या सिटीमध्ये वाटतंय म्हणजे मॉडर्न.
हा, ते आहेत तिकडल्या पुण्याच्याच, पण आता सध्या इकडे राहायला आलेत.
बर बर. तर तुमचं तुमचं काय आहे?
माझे 3 लाख रुपये आहेत, मला ते गुंतवायचे, माझे कॅशच आहेत, माझे काय हे नाही. आणि त्यांना बघा तुमचे कसं काय.
तुमचं काय आहे? म्हणजे
आता जर आम्ही पैसे गुंतवायचं म्हटलं ते माघारी येतील ह्याची काही गॅरंटी म्हणजे?
हां, माघारी म्हणजे आमची कंपनी आता तुम्ही या सगळ्या तालुक्याला देते,
अहो वहिनी, मी स्वतः गुंतवल्यात म्हणल्यावर माझ्यावर विश्वास आहे का नाही?
आणि मी यांच्यावर भरोसा ठेवलाय.
हा भाऊजी, तुमच्यावर आहे विश्वास.
हा का मला
मग
मग तुमच्याकडं
सांगा, मी स्वतःने जवळजवळ 1.5 लाख रुपये गुंतवल्यात आतापर्यंत. मला जवळजवळ 8, 9, 10 हजारापर्यंत येतात. कधी थोडं वर बी जातात, थोडं कमी बी येतात, म्हणजे कारण की त्यांचं जसं मार्केट जाईन तसं मला बी वाढून बी येतात. काही वेळेस कमी बी येतात, पण येतात. माझं आतापर्यंत जेवढं
आमचं सरासरी 8 ते 10 रुपये पर्सेंटेजने आम्हाला तेवढं तुम्हाला देतो.
हां
मग मला एक सांगा, एवढे विश्वासाने एवढं तालुक्याने गुंतवलं म्हणजे तुम्ही काय, आणि कोटींचा व्यवहार आहे हो या कंपनीचा आमच्या टर्नओव्हर.
नाही, ते बरोबर आहे तुमचं.
तर तुमचं किती अमाऊंट आहे, तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे किती गुंतवायची?
माझं जेवढं
आता आमच्याकडे अमाऊंट तर नाही, गोल्ड आहे.
तुमचं पण आहे?
आमच्याकडे पैसे नाही आहेत, पण गोल्ड आहे.
हां,
मी गोल्ड लोन करून देईन.
चालेल. किती किती अमाऊंट होऊ शकते तुमची? तुमची किती?
किती 2 लाख, 3 लाख, 4 लाख काय आहे तुमच्याकडे?
5 लाख आहेत.
तुमचं
हां.
4 lakh.
ठीक आहे. एक काम करू, यांचं झालं ना मला सांगा, आपण
हं.
चालेल.
फायनल करून टाकू.
हा,
हां, आणि तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती दिसेल आपलं सगळं डॅशबोर्ड दिसेल की तुम्हाला दर महिन्याला किती येतील ते.
चालेल चालेल.
किती येतात किती? हा, मला दिसत तर सारखं, मला दिसतच ना.
हां, मग त्यानुसार तुम्हाला ते कळत जाईल, तुम्ही रिड्रॉ करा किंवा ते अमाऊंट वाढवत वाढवत चला, जेणेकरून
हा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर मी सांगत आहे ना, असं बघायचं तसं बघायचं कसं बघायचं ते बी.
जसं तुम्हाला यूट्यूब फेसबुकचे अकाउंट असतात तसं तुमचं लॉग इन स्वतःचं असणार, तुमचे ID असणार स्वतःचा, तुमचं नावाने असणार, तुमच्या मोबाईलवरती सगळं हँडल करता येईल तुम्हाला. विड्रॉ करायचे असलं विड्रॉ करा. समजा तुम्हाला 4 लाख असेल दर महिन्याला काय अमाऊंट जमा होईल ते तुम्ही वाढवू पण शकता दर महिन्याला. असं करू.
आणि तुम्ही काय प्रश्न असले ते साहेबाला विचारा, परत ते गेलो माझ्या मागं नका लागू.
तुमची काय अडचण? या स्वतः आहेत म्हटल्यावर.
आता काय अडचण तर नाही ताई, तुमच्या विश्वासावर चालले आणि भाऊजी आहेत
हा,
हां,
हा,
आणि मग
म्हटल्यावर
मी आहे
मी
काय नाही.
का?
त्यांच्या आता हे काय.
तर मग मला सांगा, मी संध्याकाळी वगैरे तुमचं 1-2 दिवसात होईल.
हो, होऊन जाईल.
चालेल चालेल. तुमच्या जवळचे असतील तरी सांगा, हे
हो.
आणि कुणी होणार असलं तरी सांगा काय म्हणून.
सगळं कम्फर्ट आहे.
हा, आधी आपले गुंतवून मग शेजाऱ्यांना सांगता येईना आपल्याला 2 रुपये आले की येतात बाबा तुम्ही गुंतवा.
हा, मला येतात म्हणून मी तुम्हाला सांगितलं लगेच.
चालेल तुम्ही, चालेल चालेल
हा, मग आता आम्हाला आले का आम्ही अजून जमा करू.
वय टेन्शन नाही घेऊ, मी स्वतः गुंतवल्यात, मी पुढे बास का.
हा, तुमच्याकडे बघून चाललेत ना म्हणजे
हा,
चालेल चालेल चालेल.
इन्व्हेस्ट करायला.
काहीच काळजी करू नका कुणीच तुम्ही.
या मग. चल हो चालेल.
येऊ का मग?
वहिनी तुम्हाला सांगतो, माझं जेवढे पैसे गुंतवलेत ना तेवढे पैसे महागारीलात आतापर्यंत. आणि अक्षरशः जे आता पैसे राहिलेत का नाही ते निवड मला ती वरून जे पैसे येतात का नाही तीच माझं खाली शिल्लक आहेत. आणि ती काढून जवळ 50-60 हजार मी काढल्यात आतापर्यंत.
तुमच्या भरोशावरतीच करतोय.
अरे भाऊ, पण आता तुझ्यावरच विश्वास आहे आमचा तिघींचा पण.
म्हणून तर तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही मागाल ती मला म्हणल्यामुळे मी तुम्हाला सांगितलं डायरेक्ट.
हा हा, मग त्या मला म्हणल्या, मग आता मी म्हणलं तू शहाणा सुरताय बाबा, तुला चांगले माहिती आहे कागदपत्राचे, आता आम्हाला एवढं काय कळत आहे.
म्हणून तर तुम्हाला म्हणलं. बरं जाऊ द्या.
आता जे काय करतोय तुमच्या भरोशावरती करतोय आम्ही.
हा हा.
अहो माझ्या विश्वास आहे का नाही सांगा.
हो.
वहिनीला तर माहिती मी किती विश्वासाचा माणूस आहे. मी कुणाला खोटं लबाड बोलली का आणि कधी लबाड बोललोय कुणाला नाही, काकूला बी माहिती आहे.
नाही बा.
हा, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. बरं मी जाऊ का त्यांना परत पुढे घेऊन जायचं आहे.
माझं डॅशबोर्ड का दिसेना? ताईंलाच फोन लावते.
हॅलो,
हा ताई, तुमचं ते डॅशबोर्ड दिसतंय का?
मी काय बघितलं नाही ग, काय झालं?
अहो माझं दिसेना अहो, मी रोज सकाळ संध्याकाळ बघते, ते बघून तरी बरं वाटतंय. आता काय करायचं बघा बरं एकदा तुमचं दिसतंय का?
मी बघते त्यात चेक करते आणि मग तू बघते आणि तुला सांगते, येते तुझ्याकडं. तू काय करते?
हा बाई या पटकन, इथं मी काय कपडे वाळत घालत होते, काय दिसेना, मकरम टेन्शन व्हायला लागलंय आता.
काही नको टेन्शन घेऊ, कुठं नाही जाणार पैसे, दिसते दिसते.
हा या बाई पटकन या, बघू आपण ते काय. मी घरी पण सांगितलं नव्हतं एकतर.
बर बर.
हा हा या.
हा.
काय झालं ग?
अहो ताई डॅशबोर्ड दिसा नाही, बघा बरं तुम्ही, तुमचं दिसतंय का?
अगं बाई मी तर खुरपीत होते, मी आता लक्ष दिलं नाही त्याच्याकडं आणि कसं काय असं दिसतंय?
अहो माझं पण काय दिसा नाही बघा बाई, आता काय करायचं ते मी तुमच्या विश्वासावर दिलं तर बघा सगळं. आता
अगं पण ते आता लॉग इन आणि ते डायरेक्टच अकाउंट उडाल्यासारखं झालंय, ते तर काहीच सापडा नाही.
अकाउंट उडालं
हा ते अमाऊंट दिसेना, टाकलेलं दिसेना आणि आलेले दिसेना.
ए एकदा. अहो मला तर भीती वाटायला लागली बाई ताई, बघा आता.
आता आपल्याला तर काय याच्यातलं जास्त माहित नाही, त्यांनी जसं सांगितलं तसं मी बघितलं, तू बोलल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं. पण आता तर काही दिसेना. बघू तुझ्या ह्याच्यात.
बघा की कुठंच काही नाही.
अगं याच्यात तर काहीच दिसत नाही आणि अकाउंटच दिसत नाही. पहिली गोष्ट म्हणजे तेव्हा आता पैसे आलेले गेलेले सगळं दिसत होतं. हा चल हा तिला पण बघू आपण, तिच्याकडे दिसतात, तिच्या अकाउंटला दिसतात का काय, नाही तर मध्ये पोरालाच बेत करते मी आता.
आता काय करायचं? त्याच्याकडे चला. मग काय,
चल बरं आधी आपण यांना विचारू, मला तर लयच टेन्शन आलंय बाई. मी तर माझं तुम्हाला दोघीला घेऊन हे केलंय.
मग काय तर.
ए पोरा कुठे ते आवाज दे बरं.
ओ सोमा भाऊजी
सोमा इकडे ये लवकर.
का वहिनी?
इकडे या,
आला का इकडे?
काकू तुम्ही काय झालं
अरे काय कुठं ना करून ठेवलंय तू आमच्या माग, ते तुझं दाखव बरं ते पैसे
म्हणजे?
डॅशबोर्ड दाखवा बरं. बघा बरं भाऊजी तुमचं दिसतंय का ते?
अहो वहिनी आता काय सांगू तुम्हाला काकू, विषय असा झालाय.
काय झालं आता?
अहो मी सुद्धा पैसे आहेत ना स्वसाठी ही उचलून दिलं तर जोडीदाराकडून घेऊन दिलं तर बरं का. मग आता खरं सांगायचं म्हणलं तर ती कंपनीच फ्रॉड निघली.
अग बाई
काय
आता माझं सुद्धा गुंतवलेले पैसे ना त्याच्यामध्ये, मी काय नाही म्हणतोय का तवा.
भाऊजी काय वेळ बीड लागले काय? नीट सांगा नेमकं काय झालंय.
अरे तुला काय चक्कर बसला का? आपल्याला फाशी घ्यायचे काम होते ना, हे काय थोडे पैसे गुतवले का?
अहो पण मला बी मान्य ना, माझं बी गुंतल्यात पैसे म्हणून.
मान्य म्हणजे अरे लाखोनी पैसे गुतवलेत आपण.
तुम्ही म्हणला होता ना, आम्ही तर घरी पण नाही सांगितलं, आता घरात ठेवते ना कामाला, नवरा काय म्हणून माझा.
आता मलाच टेन्शन आलंय मेन म्हणजे.
भाऊजी तुम्हाला बघून ताई तुम्हाला पण माहित नव्हतं काय?
आता मला काय माहिती, मी याच्या भरोश्यावर काकू लाव, काकू घरी ठेवतीस तर पैसे लाव होते चाराचे दोन. अरे तू काय, तू सगळ्याच तुझ्या पण नरड्याला फाशी ना आम्हाला फाशी द्यायचं काम केलं.
आता मला एक सांगा, मी पैसे माझ्याकडे घेतलं होतं का नव्हतं का नाही?
आता तुझ्याकडे तुला सगळं माहिती आहे,
आता तुमच्याकडे नव्हतं पण तुमच्या विश्वासात दिलत आम्ही,
दिलत, पण तुम्हाला पण त्याची आशा होती ना की बाबा चार पैसे आम्हाला बी येते.
आशा होती म्हणून तर दिलत ना आम्ही.
हा आता मला आलं होतं, मला वहिनी मला आलं होतं म्हणून तुम्हाला दाखवलं का ना, मला आल्यात म्हणून पैसे.
आता काय करायचं? सासू सासऱ्यांचे काय बोलतील, मी सांगितलं पण नाही.
मी खोटं बोललो का काहीतरी?
पण मग तू का तूच त्याच्यात काही सामील बिमिल आहेस?
हो
ह्यांनीच घेतले असेल
हा
नाही हो काकू, तसं काय नाही, तसं काय नाही हो.
पैसे,
मग तू एवढा कस काय शांत? तू आता उलटा आमच्याकडे यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं. आम्ही तुझ्याकडे आल्यावर तू पाहिलं म्हणल्यावर तुला काय त्याचा फायदा?
अहो मी टेन्शन आल्यामुळे घरात बघ.
ह्यांना काहीतरी मिळत असेल ताई म्हणूनच ह्यांनी असं केलं.
अरे पोरा तू किती जणांच्या घराला आता हे असं करणार, लोक हानते ना आपल्याला येऊन इथं. तुझ्या नादाने मी बायांना पैसे लावायला लावले. हा अरे तुला काही कळत का?
अहो पण ठीक आहे, मस्त मान्य आहे.
अरे मी सोनं तुला दिलं आणि नकली घालून हिंडते, ते अजून त्या बाबाला माहित सुद्धा नाही नकली का असली आहे.
अहो अहो काकू खरं आहे, मस्त मान्य आहे, पण माझं बी गुतवल्यात ना, मी पण तोट्यातच आलो ना आता.
ओ ताई ह्यांचं काही नाही बाय, बघा
अरे तू काय तोट्यात आला? तू सारं घर घातलं ना आमचं, तुला काही कळत का?
अहो
हा काय तू असं काय करतो?
भाऊजी पैसे द्या, सांगू नका ते.
अरे पैशाची सोय कर, पैशाची सोय कर, तुला सांगितलेलं कळतं का? हा तू काय केलं म्हणजे?
अहो काकू मी काय केलं, माझ्या काय हातात उतरत आता?
अरे तुझ्यामुळे आम्ही पैसे गुतवलेत ना.
घरातले हानतेन का ठेवते ना आम्हाला. तू पहिली पैसे फोन करते माणसाला, उठायचं काम नको करू, त्याला फोन कर.
अहो अहो
आम्हाला सांगू नका, आम्हाला पैसे पाहिजेत कसे पण द्या आणून.
हा
अहो काकू सकाळ
त्या माणसाला तू फोन कर आणि पैशाची सोय कर. सोमा होय बर, तू इकडे पहिला उठ आणि सांग आम्हाला त्या पैशाचं नेमकं काय केलंस तू.
अहो का अहो अहो मी तुम्हाला आता त्यांच्यात एकदा फोन परत लावून वाटतो सर.
अरे काय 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 करतो नुसतं काय काय. तू फोन नको लावू, तू पैशाची सोय कर.
फोन नका लावू गड्या, पैशाची सोय लावा.
अहो काकू मग तुम्हाला बी आशा होतीच की राव तेवढी फार तर.
अरे
अहो, आशा होती म्हणून तर केलं ना, पैशाची सोय लावा. तुम्ही घरी काय सांगायचं आम्ही?
विश्वास तुझ्यावर होता ना.
अहो अहो, मला बी मस्त मान्य होतं, पण आता त्या माणसाने विश्वासघात केला, मी करणार तरी काय?
तुम्हाला माहित होतं ना, तुम्ही तर म्हणले माझे विश्वासावर द्या आणि आम्ही लय पैसे केले, आणि काय केलं तुम्ही?
आता माझं आलत म्हणून तुम्हाला म्हणलं मी.
मग आमच्या टायमाला गेलं बाई, मला सांगू नका, पैशाचं द्या.
आता अवघडच झालं बाबा, आता लयच अवघड झालं. तुला काय करावं बोलावं आता.
अरे थोडे थोडे पैसे नाहीत ताई, एवढ्या पैशांचं काय करायचं?
हा जवळजवळ 7-8 लाख रुपये गुंतवले सगळ्यांनी आम्ही.
डागडूग घाण ठेवलंय.
अरे काय भानगड आहे हे? कशामुळे एवढा कालवा करीत येत?
अगं आई, मी किस्तामध्ये पैसे गुंतवले होतं का नाही?
हा हा.
आता माझं पैसे येत होतं म्हणून मी ह्यांना म्हणलं, हे म्हणले तुला पैसे कुठून येतात, वहिनी बिन काकू बी म्हणल्या. तर त्यांनी विचारलं, मग मी सांगितलं बाबा किस्तामधून हाय बा मला पैसे येतात. हा मग मी म्हणलं ठीक आहे तुम्हाला गुंतवायचं तुम्ही
आता काय तो किसका न मिसका, तो किसकाला लाव काडी इथं.
अगं पण ए ए पहिले तो बी विचार करायचा, तुला बी आशा होती रुपयाची 2 रुपये व्हायची, मग आता वरच्या फाशी दिली, मग काय करणार का?
अहो
ह्याला फाशी देता काय तुम्ही?
आता त्यांना
तुम्हाला नाही सुचलं काय आधी?
आपण त्यांना माहित होतं, त्यांच्या विश्वासावर दिलं, ते म्हणले लय जवळचं आहे ना, असं आहे तसं आहे.
वरच कोणाला माहिती? आजची चालू घडी आहे, पावलंच बुद्या बदलतील, वरच काय
आपण अहो वरचं हाय आत्या, पण आता घरचे काय सांगू सासूला आणि त्यांना?
अहो
त्या
डागडूग घाण
आत्या,
पद्धतीने.
ठेवलंय.
अहो पण आत्या याला मी म्हणले होते तू खरं खरं सांगते, म्हणे नाही काकू तुला डबड्या डुबड्यात पैसे ठेवी तीन गुतव पैसे.
आता तुम्हाला बी आशाला राहिली होती राव काकू तुम्हाला पैसे येण्याची म्हणून.
अहो आशा होते म्हणून तर केलं भाऊजी. आता बघा बरं, आता घरी काय सांगायचं?
बरं थांबा वहिनी वहिनी काकू तुम्हाला एक दोन एक दोन हप्ते तरी आले असेलच की आता.
कुठं एक दोन एक दोन हप्ता आल्यात, कावळा बसायला आणि फांदी मोडायला झाले नेमकंच.
अरे कसं तर हप्ता न फिप्ता तो काय तो डॅशबोर्ड लावून दिला, तोच रोज झोपता नाही उठता नाही पाहत होता आम्ही पैसा नाही पाणी.
त्याला बघून तरी समाधान भेटत होतं, आता ते दिसाना.
आता सारच उडालं अरे मग.
बरं बरं झालं मग, रोज बघत ना आता, रोज बघत वाचा.
काय बघायचं रोज?
अहो आत्या काय
हा काय बघायचं मग? तुम्हाला आधी नाही कळालं काय?
आपण ह्यांना कळलं नाही का?
तुला बी कळालं नाही एवढा देवारा करून घ्यायला?
आता माझं आलतं म्हणून ते त्यांना वाटलं की मग त्यांचं बी करून द्यावं चांगलं.
याने आम्हाला चांगलं पाण्यात घातलंय.
अरे आशा दुर्दशा कशाला लोकांची स्वतःची झक मारली, लोकांची बी तो झक मारली, असं असतं काय कुठं? हा
त्याला मी म्हणले होते तेव्हाच तू खरं सांग, उगाच कुटाण्याचे काम नको करू नंतर.
आता तू नको टेन्शन देऊ, आता समाधान झाली, आता बस करा.
काय झालं? काय झालं? एवढं कालवा का चाललाय?
डॅशबोर्ड दिसतोय का तुमचा?
काय नाही बाया, तू बी आली होय, बस बाया.
तो पैसे आले का?
काय झालं काय पण? ते मी तेच बघायला आले, म्हटलं डॅशबोर्ड दिसतच नाही, काय झालंय?
म्हणजे तू बी आहे का ह्याच्यात?
हा हा आम्ही सगळे आहेत बघा.
नाही बरं बरं केलं ग बाया, मग बरं झालं.
अहो तिने 4 लाख, हिचे 5 लाख, माझे 3 लाख.
आता मी कुठे तोंड दाखवू? माझ्या सासरी माहेरी काय सांगू?
अगं
तुम्ही काय बोलले होते त्या दिवशी, माझ्या भरोश्यावर द्या वहिनी.
आता मत झालं पण माझ्या भरोशा द्या म्हणलं मस्त, पण ठीक आहे, पण तुम्ही पण तुम्हाला आशा लागली सुद्धा ना की बाबा चार पैसे आपल्याला बी येणार आहेत म्हणून.
अहो आशा लागली होती म्हणून तर दिलं, नाही तर आमचं काय कशाला दिलं असतं आम्ही एवढं कुठाने करून.
आता मी कसं काय देणार कुठून बरं? त्या माणसाने जर मला धोका देऊन पळून गेला तर मी तरी कुठून देणार आहे?
अरे पण त्या माणसाने तुला धोका दिला तर तू त्याच्या चांगलं हे होतं ना जवळचा, तुला माहित पाहिजे होतं ना ह्यो कसा आहे काय आहे.
आता ते निघून गेल्यावर आता बसा चुना घालून, तुमचं 3 लाख आणि 4 लाख 3 रुपये म्हणा आणि 2 रुपये गेलं, बसा उदावारी.
हे काय बसायचं झालं का, बोलणं झालं का?
आता माझ्याकडे बी काय पर्याय नाही गड्या काकू.
आता हे काय करायचं?
एवढंच पर्याय की आता फक्त ते चालू होतं की ह्याची वाट बघत बसावं लागेल आता.
पर्याय नाही, तू पैशाची सोय कर.
आम्हाला नाही, आम्हाला पैसे
हा
आमचे पैसे पाहिजेत लवकर.
पाहिजे बाबा, कसं करा काही करा.
तो भरोश्यावर पैसे दिले, पर्याय कमून नाही आम्हाला घरात ठेवते आणि हाकून देते ना घराच्या बाहेर.
आता माझ्याकडे तरी काय पर्याय नाही खरं ओढला. आता मी सुद्धा काय सांगू शकत नाही तुम्हाला ह्या विषयात. हा
असं कसं म्हणता भाऊजी?
अहो, आता मी सुद्धा काय हातून गुंतवले तुम्हाला बी सांगितलं ना, आता माझ्याकडे पर्यायच नसले मी काय करणार आहे तरी आता.
आता तुम्हाला पर्याय नाही, मग आम्ही काय करायचं आता?
काही पण करा.
आम्हाला काय पर्याय आहे? तुमचं झालं बोलणं.
अरे पण आता आम्हाला घरात ठेवते का हाकून देते ना घरातून. तू आता तुझ्या ऐकून आम्ही कुठं नाही केलं, घरच्याला तर सांगितलं.
एक तर ताई मी नवऱ्याला सांगितलं नाही, डाग घाण ठेवलं होतं माझं, तुम्हाला तर माहिती आहे. आता काय करायचं बघा.
आता माझ्याकडे बी पर्याय नाही कडे शेवटचा उरलेला.
काय तारा झाली तुमची, तो कशाला ह्या उद्योग वाढविला? हा नाक उद्योग करून घेतला ह्या कार्ट्यांचा बी हिचा बी. हा स्वतः तर स्वतः झक मारली आणि ह्यांचा अधिक उद्योग काढा. अजिबात नाही मला हे पटणार घरी राडा. एक झाली दोन झाली, या तिघी बी आपल्या घरी आल्यात.
अगं
हा जमणार सुद्धा नाही ह्याला तुमच्या देखता मारू का इथं? हा
तुम्ही मारा नाही तर काही करा, पण आम्हाला आमचे पैसे लागत आहेत.
अगं हान
काय लागत यात?
आत्या तुमचं असं काय, यांच्या भरोश्यावर आम्ही पैसे दिलेले आहेत.
मग मागला मागला विचार करायचा, लोक पावलंच बुद्या बदलती.
मागला मोरला नाही, ह्यांनी सांगितलं म्हणून दिलं, नसतं बोलले तर आम्ही कशाला दिलं असतं?
हा
बरं बरं जवळचे आहे म्हणून ना ह्यांचा
त्यांनी किती विश्वास दाखवला. मी भरलेत, मी
अगं काय
विश्वास ठेवला.
भरलेत.
झोपीत दिलं काय लोक पावलंच बुद्या बदलती, 1 लाख भरलं की कळालं असतं.
अहो पावल्यात उद्या बदलती, पण आता म्हणलं आपलं धीरच आहे, कुठं लोकांचं आहे सांगत यात म्हणून केलं ना आम्ही.
मग तुम्ही केली ना अशा दुर्दशा, तुमचं वाढते ना आता बसा गप जा निघा घरी, वाढते ना मग तुम्ही कशाला दिले आहात वाढायसाठी ना.
आता कसं वाढत यान? अगं भाऊजींनी सांगितलं होतं ना, आता आम्हाला सांगू नका पैसे द्यावाय. आता काय थोडं नाही, 4 लाख कुठून द्यायचं?
आता काय करायचं सांग बोल. हा हे कशाला आपल्या घरी पिसळ आणून दिली?
अगं आई पण त्यांची बी आशा लागली होती की त्या माणसाकडून पैसे येते म्हणूनच. हा
काय आशा लागली तो लावली आशा.
मग सांग त्यांना आणि निघा म्हणा नीट.
अगं माझ्याकडून तर काय पैसे भेटणार मी अपेक्षा नाही बरं का तुमची, पण मी एवढा पर्याय करू शकतो तो माणूस जर भेटतोय का नाही ह्याच्याकडून विचार करून बघू शकतो.
तुला सांगा ते, तू पैशाची सोय कर, आज नाही तर उद्या, पण तुलाच पैसे द्यावे लागतील. चला का नाही तर केस करू याच्यावर.
ए हा जा, हा हा जा, भले भले गेले वातन जिंजुळा, तुझी काय वाट केस करते बघ कसलं नाग उद्या माड्याला करून ठेवलाय.
आई तुला मी एक सांगतो गोष्ट, माझ थांब की माझ दोन शब्द ऐकून तर घ्या अगोदर.
अरे काय हिचका घालायची पाळ्याला काय करायचं?
आपलं पैसे समज आले तर आणि पैसे जेवढं लावले त्याच्यापेक्षा दीडपट जास्त आले तर काय टेन्शन घेते तू?
हं
आपला एक रुपयाही डुबलेला नाही ह्याच्यात.
बरं पण हे कशाला कालो आपल्या घरी?
त्यांना हवस होती, घेतली बाजून त्यांनी, काय करायचं आपण
मरून तिकडं होळा होळा तिकडं बाजू
बघू त्यांचं तिकडे ती काय असेल ती. आपण पैसे बुडवल्यात का नाही, जो माणूस मध्ये होता त्या माणसाने बुडवत, त्याचं ते बघन चल.
नाही मग चल जाऊ दे मरून दे मग तिकडं, नको नको.
ह्याला कुठे गेली गाडी? ह्याला हे मशीनवाल्याचा फोन. हॅलो, तुम्ही काय करा, या मशीन घेऊन तुम्हाला संध्याकाळी देतो पैसे. हा.
कुठे गेली ती रे?
तिथं मंगलताईंकडे गेलते.
अरे किती वेळ झाला तुला बघतोय मी.
का बरं?
बरं ते जाऊन दे, तुला माहिती आहे का ते काय कुठं झालाय?
काय हो, कशाचा?
ते नाही का तुकाराम बोडके, ते आपल्या तालुक्यात काय झालंय, तसली सिस्पे नावाची कंपनी होती, त्यात ती पैसे भरा आणि 10% महिन्याला माघारी भेटणार असं होतं.
हां.
पण लय लोकांचा गोळ झालाय, जाऊन दे, झालं गेलं मरून दे तिकडे, आपण आपल्या कामात पैसे गुंतवलं, आपलं नाही पैसे गुंतलं. बरं ते काम कर ना, काय झालंय ते पैशाचं म्हणलं होतं होईन, पण ते काय होईना. तुझं दागिने आहेत ना ते मला दे, बँकेत गहाण ठेवायचे, तर आपली पाईपलाईन नाही का चालू व्हायची मध्ये त्याला.
हां.
चालतं ये मग घेऊन जाऊन दे मला ते हे करायचे.
बरं ऐका ना,
हां
मी पण मंगलताईन त्यांच्याबरोबर नाही का सोमाभाऊजीं ते म्हणले की सिसपीत पैसे गुंतव म्हणून मी डाग घाण ठेवून पैसे गुंतवले.
काय? हां डाग गहाण ठेवून माझ्या परस्पर. आता तुझं काय गिन्यान गेलंय का? आता पाईपलाईन कशी करायची?
मग जाऊ द्या ना आता, मला नव्हतं माहीत.
किती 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 पैसे उचललं होतं?
4 लाख.
किती? आता मला फाशी घ्यावं लागेल. काय बावळटपणा केला लागा तो, एकदा तरी मला म्हणायचं ना.
भाऊजीं ते म्हणले नाही का, म्हणजे आता वाढत जाईल म्हणलं, तुम्हाला नंतर सांगल मी.
भाऊ लोक तुला गुखा म्हणले तू गुखाचिंग का? लोक म्हणले की ऐकायचं, झालं ना आपल्या घराचं वाटोळं. एक तर घर नाही, आधी म्हणलं पाईपलाईन होईल मग घर बांधावा, सगळा कुटाणा करून ठेवला या. आता तुला अवघड केलंय. ये एक मिनिट उठ, तू मला बाकीचं माहित नाही, जी पैसे आहेत ना आता ह्या पैशाचं तुला सांगतोय मी, उगा ही लव्ह मॅरेज आपलं म्हणून मी गप्प बसलोय. निम्म पैसे तुझ्या आईबापा कोण आणायचं, निम्म मी काढतो अंगावर. आता राहिली पाईपलाईन राहून दे, मरून दे तिकडे.
आता मम्मीला त्यांना कसं काय म्हणू?
लाव फोन, मला बाकीचं माहित नाही. पैसे घालव मी तुझे पैसे भरायला तर काय मोकळा आहे का मी? 4-4 लाख रुपये, नशीब घर इकलं नाही, घर घाण ठेवलं नाही.
आता ते भाऊजीं ते म्हणले, मंगलताईन ते बोलले होते म्हणून केलं मी.
मंगलताईन ते नाही बोलले, लोकांच्या ह्याच्यावर नसतं, लोक आपले वाटलंच कराय असते तर. कोणाचे मंगल, त्या मंगल काकूच्या ह्याच्यावर? अरे बाई ती आता मला काय बोलावं हेच कळा नाही, बाकीचं माहित नाही. दागिना आता तुला भेटणार नाही, ते दागिने मी सोडणार आणि मोडणार आणि त्याची पाईपलाईन करणार, कळलं का? बिना दागिन्याची राहता. आणि काय काम कर, एक काम कर, तुझ्या बापाला फोन कर आणि बापाकडून 2 लाख रुपये घे मागून, म्हणजे पाईपलाईन तरी होईल. बाकीच गेलं म्हणून नको पैसे जाऊन देता, आपलं आपण भरू.
त्यांना कसं सांगू?
गेलं तर इरीन तरी गेलं, लयच्या आशेने ना असं होत असतं. त्यामुळे जेवढं आहे त्यात माणसाने खुश राहिलं पाहिजे. तर 2 लाख रुपये त्यांच्याकडून मागून घे, 2 लाखाचं मी बघतो आणि ते पाईपलाईनच काय आहे ते बघू.
बघते फोन करून.
आणि पुढे ऊस गेल्याच्या पुढे मग ते फिडीन मी दागिनं. मंगल काकूची आहे नाहीच ना, तर मंगल काकूला बोलून घेतो. ओ मंगल काकू, काकू या या इकडे, चांगला पराक्रम गाजवलाय तुम्ही,
काय झालं
या. हे आमच्या प्रियंकाला सारखं काय तुमच्याकडे बोलून घेत असता?
आता? काय काम आवरलं येऊन बसती.
भाऊ तुमच्या बसायच्या ना 4 लाख घातलं ना आमचं, राहिली ना रानातली पाईपलाईन.
अरे पण आता आम्हाला त्या पोराने तर तुला तर माहिती आहे, त्या सोमाने सांगितलं म्हणून त्याच्या नादाने आम्ही पैसे लावले.
तुम्ही इडीत, तुम्हाला कळत नाही. तुमचं तर तुमचं गेलं, आता आमचं डायगेन आमची पाईपलाईन राहिली.
म्हणजे कसं आहे विषय, बावकीला ना बावकीचा चांगला झालेला देखवतच नाही.
म्हणजे आम्हाला तो चांगलं झालेलं देखवत नाही.
आता हे जेव्हा स्पष्ट दिसतंय की तुम्ही लावलं तुमचं तुमचं बघा, पण तुम्ही आहेत पैशावाले, तुमचं कसं होईन.
अरे मी पण लावलेत.
पण आता ही आमचं भीक मागायची वेळ आली ना आम्हाला.
आता मी तिला तेव्हा सांगितलं होतं तू त्याला विचारून लाव म्हणून.
पण हिला अक्कल नसून नाही होय.
ती म्हणे जाऊन दे आता डबल आल्यावर मी देईन त्यांना जास्त, मग त्यांना आनंद वाटत.
काही नको, तुमच्या डबल नादात आहे ना आमची पार वाट लागली. आता एक काम करा, हिला तुमच्याकडे अजिबात बोलूच नका जाऊ, आणि तुम्ही पण आमच्या ताराच्या कंपाऊंडच्या अलीकडे अजिबात यायचं नाही. झालं ही बसलंय झालं, अशाने तुम्ही आम्हाला राहणं नाही, घरदार सुद्धा काय लावता ना.
भावकी तर असंच आहे, करायला जावं भलं ते म्हणतात.
भलं नाही भाऊकी वाटोळे असती, मला माहिती काय आहे ती. आता एका भाषेत सांगितलं, जावा तुम्ही निघा, परत अजिबात इकडे फिरकायचं नाही.
बरे बाबा तू चांगलं करायला गेलं ना आपलं चांगलं झालं.
आता हिथून पुढे सांगतो, गावातल्या एका सुद्धा बाईच्या घरी जायचं नाही, एका सुद्धा बाई बरोबर बोलायचं नाही. गेलात ना पैसे, आता बघू त्याचं 2 वर्ष आता जख मारून हे पैसे भरावं लागते ना. जा बघ घरातलं काम धंदा, आणि बापाला फोन लावते 2 लाख रुपयाला. यायची साडेसती.